तर मित्रांनो, आजच्या पण मिनी ब्लॉगची सुरुवात बोटमधूनच झाली होती आणि मस्तपैकी आम्ही रेवंडी टू तळाशील असा बोटने प्रवास केला आणि आम्हाला आणण्यासाठी भद्रकाली डॉल्फिन सफर ही बोट आली होती. अतिशय सुंदर असा प्रवास करून आम्ही पोचलो तळाशील गावामध्ये. तळाशील गावामध्ये पोचल्यानंतर आम्ही सगळ्यात पहिल्यांदा देवीचं दर्शन घेतलं. देवीची मूर्ती अतिशय सुंदर अशी सजवलेली होती, म्हणजे देवीचे दागिने, देवीची साडी एकदम जबरदस्त पद्धतीने तळाशील गावातल्या गावकऱ्यांनी तिची सजावट केली होती. दर्शन घेईपर्यंत बाकीची मंडळी पण बाहेर आली होती. त्यानंतर भजनाला झाली सुरुवात. गणपतीचं भजन झाल्यानंतर नवरात्रीमधलं आमचं हे पहिलंच भजन होतं, त्यामुळे सगळेजण जाम खुश होते. आणि आज देवीचं भजन असल्यामुळे बुवानी नवीन सुरुवात केली होती आणि बाहेर जाऊन बघितलं तिथले भजन रसिक पण खूप खुश होते. त्यानंतर तळाशील गावचे ग्रामस्थ आणि आमचा भजन मंडळ मिळून आरती वगैरे झाली. त्यानंतर आमचा पाहुणचार म्हणून वडापाव केलेले होते. वडापाव तर एकदम जबरदस्त होते, सगळ्यांना आवडले, कारण घरगुती पद्धतीचे वडापाव हॉटेलपेक्षा सुपर आणि डुपर हिट लागत होते. आणि हो, भजनाचा संपूर्ण व्हिडिओ लवकरच येणार आहे, तोपर्यंत सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.